नमस्कार मंडळी, तर आपण जाणून घेणार आहोत की शिधापत्रिका ई के वाय सी मुदतवाढ मिळालेली आहे आणि ती मुदतवाढ किती दिवसापर्यंत आहे आणि ही ई के वाय सी कशामुळे व कशी करावी याबद्दल सर्व या काही माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तसेच जर तुम्ही ई के वाय सी नाही केली तर तुमचे राशन कार्ड बंद होऊ शकते. तर सर्व माहितीसाठी व्हिडिओला संपूर्ण पहा. ई के वाय सी कशासाठी, तर ह्याचा कारण काय आहे व कशासाठी ई के वाय सी करायची. राशन कार्डावर मिळणारे लाभ सुरू राहण्यासाठी ई के वाय सी करणे सरकारने अनिवार्य केले आहे. फक्त पात्र कुटुंबांनाच अनुदानातील अन्नधान्य मिळावे हे सुनिश्चित करण्यासाठी सरकारने उचललेले पाऊल आहे. ई के वाय सी जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला लाभार्थ्यांना राशन मिळणार नाही, तसेच राशन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. तुम्ही लक्षात ठेवायच्या काही बाबी आहेत त्याही मी सांगतो तुम्हाला. ई के वाय सी करण्यासाठी लाभार्थ्यांनी आधार कार्ड याचे बायोमॅट्रिक करणे तुम्हाला आवश्यक आहे. तसेच Aadhaar card ration card link असणे हे ऑनलाईन पूर्ण करू शकता. तसेच इतर कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता तुम्हाला लागत नाही. यासाठी आधार कार्ड रॅशनला लिंक करण्यासाठी शासनाच्या R C M M S R C M S Mahafood G O V in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही पब्लिक लॉग इनद्वारे अथवा जवळच्या शिधा वाटप कार्यालयात जाऊन आधार कार्ड लिंक करू शकता. आपल्या रॅशन कार्डची ई के वाय सी आपण को दोन प्रकारे करू शकतो. एक, शासन अधिकृत ॲप मेरा राशन म्हणून मोबाईल ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये करू शकता. नाहीतर दुसरं म्हणजे जवळच्या राशन दुकानात तुम्ही आपली E Y E K Y C करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.